चला आज आपण झटपट करडीची भाजी बनवून दाखवते. तर करडीची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन जोड्या भेटल्या होत्या मला छानपैकी अशी हिरवीगार. तर मी बारीक बारीक अशी कट करून घेतली करडीची भाजी आणि मला करडीची भाजी पर्सनली खूप आवडते. तर आपण याच्यामध्ये बोंबील पण टाकणार आहोत. तर आपण त्यासाठी घेतले इथे बोंबील बघा मी घेतलेत आणि हिरवी मिरची आणि लसूण. बोंबील आणि हिरवी मिरची छानपैकी अशी भाजून घेतली. लसूण मी नंतर टाकला याच्यामध्ये. आता याला मिक्सरमध्ये आपण आबडधोबड वाटायचं, एकदम बारीक पेस्ट करायची नाही. इकडे आपण एक कढई मांडली. कढईमध्ये टाकू आपण एक चम्मच तेल. तेल थोडंसं आपण गरम होऊन देऊया. तेल थोडं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक मोठा कांदा टाकायचा आहे आणि कांदा थोडासा आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. कांद्याचा थोडा गुलाबी रंग झाला की आपण टाकू एक टमाटर. टमाटर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. आता टमाटर पण आपल्याला याच्यामध्ये थोडंसं असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे हिरवी मिरची, लसूण आणि बोंबीलचा ठेचा बनवला आहे ना तो टाकला आहे. बघा एकदम बारीक नाही केला, आबडधोबडच आहे, म्हणजे बोंबील अर्धा लय त्याच्यामध्ये. आता हे मसाला सगळा आपण याच्यामध्ये दोन ते तीन मिनटं छान परतून घेऊया, म्हणजे मसाल्याची कांदा टमाट्यामध्ये पण छान अशी टेस्ट उतरेल. बघा आपण मिक्स करून घेऊया छानपैकी असं. एक दोन मिनटानंतर आपल्या टमाट्याच्यामध्ये पूर्ण गाळ झाले, आपण भाजी टाकूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला भाजी. ही भाजी फक्त वाफेवर पटकन शिजते, स्लो गॅसवर ठेवायची फक्त, आणि टेस्टला पण खूप छान लागते ही भाजी. मिक्स केल्यानंतर आपण याला फक्त पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे, एकदम गॅस लो ठेवा. मग पाच मिनटानंतर आपली भाजी तयार झाली. झटपट अशी करडीची बोंबील टाकून भाजी बनवली आपण. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.